तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आता गंड काढलेला आहे बाहेर, तर गंड भरलेला जाणार आहे. ही रात्री मेंढी येईल आहे बघा.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आता गंड काढायला चालू आहे इथं. कारण गंडी आता मोठं झालेत ना, यांना आता कसं कडधान्य लागतं खायला. आणि बारकी पिल्ले ती आपली आत ठेवली जातात, कारण का बारकी पिल्ली बाहेर सोडल्यानंतर पाणी पितात ना. मग हे आता मोठं गंडाची पाणी प्यायचं, त्यांना चारा चारतो आम्ही. गहू, ज्वारी, मका असते यासनी खायला. मका म्हणजे काय मोठी मका नाही, भरडून चारते त्यासनी मका. आणि ही आपला निळा खांडा. आणि बबलू शेट इकडे तुम्हाला काय केलं दाखवू द्या या इकडे. ते आता बबलू शेट अशी हळद कडवून आणले. आता हे आपली बकरी जी असते बारकी बारकी समजा, त्याला कसं आता जखमा अशा तोंडामध्ये आहे ना, असं जखमा होते त्या. मग ते जखमा आणि ते जखमा कसं आहे, ह्या हळद कसे तूप आणि हळद एकामध्ये कडवून घेतलेलं आहे, ते मिश्रण करून एकामध्ये गरम केलेलं आहे. ते हळदीतलं पाक अंश काढून म्हणजे आपल्या जखमीवरच औषध केलेलं आहे एक नॅचरल पद्धतीने. ते आपल्या बकऱ्यांच्या तोंडामध्ये लावलं ना असं,
जरा लाव, जरा लावून दाखवा ही.
या तुम्हाला दाखवतो. त्याला बघा एक नंबरला हाय वाटतं. मग ह्याला जखम आहे का नाही बघू दिल्या. म्हणजे मिळलेले जखम पाक आता.
हे पिलू किती रंगाळ ती, किती नंबर रंगाळ आहे बाबल्या रे पिलू? पिलू किती नंबर रंगाळ ती? हा फलच
पाहिजे आणि पाहिजे.
सतरा नंबर पिला दाखवलाय रे, सतरा नंबर कोकऱ्यात. अरे दोन हजार एका दाखतो, एका दाखत नाही. बब बबले सतरा नंबर दाखवलाय पिलास. ये ये.
मला
ती वेलेली मेंढ आपली बाहेर
हा आणा मी त्या काय एकदा गंड घे, एकदा गंड गेलं का.
हा हा हा.
ए, ह्याला, ह्याला, ह्याला. हो, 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 हो. या इकडे मित्रांनो.
जखमी पिली बघायचं का?
हो का, जवळ दाखव पांडा भाऊ. ही अशा प्रकारे जखम झालेली असते यासनी, हो का, बघू शकता तुम्ही, दिसते आहे जखम.
थांबा.
हो का, ही अशा प्रकारे जखम झालेली असते यासनी. मग बबल्या हळद लाव. ही अशी हळद लावली जाते त्यांना. हा बघितलं का?
लाव.
झालं बबलू.
तोंडात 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 तो. चल.
आमचा गणा पण आलेला आहे, गणा आणि चंगळे आलेला आहे आता.
बंद करतो.